नमस्कार, मी विजय काळे, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. एस पी नाईन मराठी माध्यम समूह आणि S P nine Nirbhaya media woman press association यांच्या वतीनं दरवर्षी आपण राज्यस्तरीय नवदुर्गा पुरस्कार देत असतो. समाजामध्ये काम करणाऱ्या ज्या स्त्रिया असतात त्यांचे अर्ज मागवले जातात, त्या खरोखर ते काम करता आहेत का याची शहानिशा केली जाते आणि मग आपण हा पुरस्कार त्यांना प्रदान करत असतो. तसं पाहता सामाजिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या पाच हजार वर्ष स्त्रीचा इतिहास हा गुलामगिरीचा इतिहास आहे. पडदा आणि उमरा याच्या पलीकडे स्त्री कधी आली नाही. म्हणजे रेणुका खोत म्हणतात तसं की स्त्रीनं आधी मनातला उमरा काढून टाकायला पाहिजे आणि सावित्रीबाई फुले नंतर मनातला उमरा काढून टाकलेल्या ज्या ज्या स्त्रिया होत्या त्या डॉक्टर आनंदीबाई जोशींपासून अगदी सिंधुताई सपकाळापर्यंत अशी कितीतरी नावं सांगता येतील. आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये साडेसातशे वर्षांपूर्वी ताटी उघडा ज्ञानेश्वरा असं म्हणून ज्ञानेश्वरांना दार उघडायला लावणारी मुक्ताई ही विद्रोहाची पहिली जनक होती. तर त्या अर्थाने स्त्रिया बोलत होत्या, स्त्रिया जात्यावर लिहित होत्या. कारण बाई दळते तेव्हा कुठे काय जळते, पांढऱ्या फट्ट पिठासकट एक जखम भळभळते. ही जखम पाच हजार वर्षांपासून भळभळत आलेली आहे. पण स्त्री शिकली, शहाणी झाली, स्वतःच्या पायावर उभी राहिली तर ती समाजामध्ये आणि कुटुंबामध्ये काय मूलभूत परिवर्तन करू शकते याचा विचार आपण आज पल्लवी सारंग चौगुले यांना भेटल्यानंतर नक्की करणार आहात. आपण पल्लवी सारंग चौगुले यांची एकूणच वैयक्तिक सामाजिक जडणघडण कशी झाली, त्यांचं आयुष्य कसं होतं, त्यांना काय संघर्ष करावा लागला या अर्थाने आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आणि त्यांना यंदाचा एस पी नाईन मराठी माध्यम समूहाचा आणि S P nine Nirbhaya woman press असोसिएशनच्या वतीनं दिला जाणारा आदर्श शिक्षिका हा राज्यस्तरीय नवदुर्गा पुरस्कार मिळालेला आहे. मॅडम, मी सुरुवातीला एस पी नाईन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो.
नमस्ते सर. नमस्ते.
मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की स्त्री जेव्हा शिकते, स्वतःच्या पायावर उभी राहते, तेव्हा तिच्या पाठीमागं कुटुंब असणं महत्वाचं असतं. तर तुम्ही जेव्हा शिकलात तेव्हा तुमच्या माहेरची परिस्थिती काय होती?
अगदीच.
एकूण घरातलं कौटुंबिक वातावरण शैक्षणिक होतं का तुम्ही शेतकरी कुटुंबातले होता?
नाही, आमच्या घरातलं पहिल्यापासूनचं वातावरण थोडंसं शैक्षणिकच होतं आणि त्याचा खूप चांगला फायदा आम्हाला भावंडांना पण झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण सगळीच शिकण्याच्या बाबतीत तेवढेच उत्साही असतात असं नाही आहे.
हम्म.
पण मुळात आमच्या वडिलांना आमची माझी तिन्ही मुलं शिकावीत अशी त्यांची मनापासून इच्छा होती.
हम्म. हम्म.
आणि आमच्या पर्टिक्युलर कास्टमध्ये जर म्हटलं तर लवकरात लवकर मुलींची लग्न म्हणजे एक दहावी बारावी झाल्यानंतर मुलींचं लग्न करावं आणि त्या एका जबाबदारीतून मुक्त व्हावं असं त्यांना वाटायचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण तसा बाकीच्या लोकांचा जो काही दबाव असायचा त्याला न स्वीकारता आमच्या वडिलांनी शिक्षणाला महत्त्व दिलं आणि आम्हाला म्हणजे ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण अगदी कुठल्याही अडचण न येता त्यांनी ते पूर्ण करायला मदत केली किंवा आमच्या पाठीशी उभे राहिले.
हम्म. हम्म.
त्यामुळं नक्कीच कुटुंबाचा सहभाग हा खूप खूप महत्त्वाचा असतो आणि तो असायलाच हवा, कारण शिक्षणामुळंच आपण प्रगल्भ होऊ शकतो, आपली वैचारिक पातळी बदलू शकते एखाद्या समोरच्या व्यक्तीबद्दलचा दृष्टिकोनही आपला बदलू शकतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे शिक्षण हे महत्त्वाचं आहे. फक्त पैसा मिळवण्याचं साधन न समजता स्वतःला प्रगल्भ करण्यासाठी शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे.
हम्म. जेव्हा तुम्ही माहेरातून सासरी आलात आणि तुमचा एक तपाचा अनुभव आहे अध्यापनाचा, बारा एक वर्ष झालं तुम्ही अध्यापन करता आहात, तर माहेरी जो पाठिंबा तुम्हाला होता तोच पाठिंबा सासरी मिळाला?
हो. आपण तसं म्हणू शकतो की एक पन्नास टक्के मिळाला, पन्नास टक्के आपल्याला थोडंसं त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. ज्या वेळेला आमचं ज्या वेळेला पूर्ण ग्रॅज्युएशन झालं आणि त्यानंतर सुरुवात झाली की बाबा लग्न केलं पाहिजे आता, तर त्यावेळेला ज्या वेळेला बघण्याचा जो कार्यक्रम असतो ती एक वेगळीच परीक्षा असते मुलींसाठी. तर ती परीक्षा जेव्हा चालू होती तर त्यावेळेला माझं एकच म्हणणं असायचं की व्यक्ती ती दिसण्यापेक्षा विचारानं किती चांगली आहे हे फार महत्वाचं आहे. आणि तशाच पद्धतीचा अनुभव मला आला आणि ज्यावेळेला आम्ही त्या स्थळाबद्दल होकार दिला त्यावेळेला एकच माझी अट होती की मी जे एज्युकेशन घेतलंय किंवा जे माझं शिक्षण पूर्ण झालंय तर त्या शिक्षणाचा कुठेतरी लोकांसाठी पण उपयोग व्हावा आणि स्वतःसाठी थोडासा व्हावा. कारण मुलींचं नाव हे त्यांच्या वडिलांचं नाव त्याला जोडून असतं, त्याच्याने त्यांना ओळखलं जातं आणि नंतर मग नवऱ्याच्या नावाने आणि कुठेतरी नंतर मग एक शेवटच्या टप्प्यामध्ये मुलांच्या नावाने किंवा ह्याची आई आहे किंवा या डॉक्टरांची आई आहे, वकिलांची आई आहे असं म्हणून ओळखलं जातं. ते न राहता एक स्वतःची एक वैयक्तिक ओळख निर्माण करावी ह्या उद्देशानं ते विचारणा केला आणि त्यांनी थोडासा तसा पाठिंबाही दिला. प्रत्येक स्त्रीला लग्नानंतर किती चांगलं सासर असलं तरी थोडंफार ऍडजस्टमेंट करून आपलं शिक्षणाचं स्वप्न किंवा त्याच्या पुढचं करिअर आहे त्यासाठी स्ट्रगल करावी लागते आणि ती थोडीफार स्ट्रगल मीही केलेली आहे. आणि घरच्यांचा नक्कीच सासरकडच्यांचाही पाठिंबा लाभला. त्यात आमच्या प्रामुख्याने सासूबाईंनी मला खूप मदत केली की त्यांचं त्या दहावी शिकलेल्या आहेत पण तरीही त्यांचं शिक्षणाबद्दलचं जे मत आहे ते अतिशय चांगलं आहे की मुलींनी शिकून स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे तिथूनही मला पाठिंबा मिळाला आणि मी त्या बाबतीत स्वतःला नशीबवान समजते की अगदी लग्नाच्या आधी माहेरच्यांकडून आणि लग्नानंतर सासरच्यांकडूनही मला तितकाच सपोर्ट मिळालेला आहे.
बारा वर्ष अध्यापन करणं अध्यापक म्हणून ही एक जबाबदारी असते आणि त्यानंतर आपण प्राचार्य होतो. प्राचार्य असल्यानंतर परत एक संस्थेची प्रशासकीय जबाबदारी असते.
हो.
जेव्हा तुम्ही अध्यापकाकडून प्राचार्य पदाकडे जाता तेव्हा अध्यापनात जो खंड पडतो त्याचं दुःख असतं का?
त्याचं दुःख नक्कीच असणार आहे, कारण जी पहिली तुमची ओळख तयार होते तर ती अध्यापनातून होते. एखाद्या जबाबदारीचं पद तुमच्याकडे कधी येतं ज्यावेळेला तुम्ही सर्व तऱ्हेनं सक्षम ज्यावेळेला संस्थापकांना वाटता किंवा एखाद्या संस्थेला वाटतं की प्रत्येक ऍस्पेक्टनी हा व्यक्ती बरोबर आहे आणि ह्याच्याकडे आपण जर या संस्थेचं थोडंसं कार्यभार दिला तर तो चांगल्या सक्षमतेनं पार पाडू शकेल. आणि ह्यात मी एक स्वतःला परत भाग्यवान समजेन की माझं शिक्षणाचं थोडंसं थांबलेलं नाहीये. मी टीचिंग करत म्हणजे शिक्षण शिकवत शिकवतच मी प्राचार्याचं काम सांभाळत आहे.
हं.
त्यामुळं नक्कीच मला ते दोन्हीकडून साध्य झालेलं आहे. आणि जी प्राचार्यपदाची त्यांनी मला जबाबदारी जी दिलेली आहे ती सुद्धा मी अगदी म्हणजे मनापासून आणि निष्ठेने पार पाडण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
हं. सामाजिक क्षेत्रातलाही तुमचा वावर चांगला आहे. म्हणजे तुम्ही अगदी फळांपासून ज्या बिया बाजूला राहतात त्यांचं प्लांटेशन करण्यापासून लहान मुलांना वह्या पुस्तकं देण्यापर्यंत सामाजिक कामामध्ये अग्रेसर राहिलेला आहात.
हो.
त्या कामाचं स्वरूप काय आहे?
हे कसं आहे की एवढ्या सगळ्या धावपळीच्या जीवनामध्ये थोडंसं स्वतःलाही एक काय म्हणतो मेडिटेटिव्ह पॉवर मिळायसाठी आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो आणि ज्यावेळेला तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात जाता त्यावेळेला ऑटोमॅटिकली तुम्ही रिचार्ज होता.
हं. हं. हं.
मग हे असं करायचं असेल तर थोडाफार वेळ काढला पाहिजे आणि ते वेळ काढत असताना त्या वेळेचा उपयोग दुसऱ्यांनाही थोडासा झाला तर चांगलीच गोष्ट आहे.
हं.
असं म्हणून मराठा हायकर्स म्हणून इचलकरंजीतली गिरिभ्रमण संघटना आहे, त्या संघटनेमध्ये आम्ही एक म्हणजे आम्ही त्याचा एक भाग आहे, आमच्या घरातली फॅमिली मेंबर्सही त्याचा भाग आहे.
हं. हं. हं.
त्यात आम्ही कसं आहे की आमचं कृषीचं उत्पादनाचं ते दुकान असल्यामुळं आम्ही त्यात काय केलं, जी काय बी बियाणं म्हणजे असतील किंवा आपण फळं खाऊन जे बिया टाकून देतो तर त्याच बिया जर आपण चांगल्या पद्धतीनं सेपरेट करून ठेवल्या किंवा साठवून ठेवल्या तर नक्कीच पावसाळ्याच्या दिवसात ज्या वेळेला मराठा हायकर्सची जी हे असते म्हणजे गिरिभ्रमणचं त्यांचं ट्रॅकिंगचं असतं, एक पन्हाळा पावनखिंड हा ट्रॅक असतो, त्यावेळेला तिथं पावसाळ्यात अतिशय सुटेबल असं वातावरण असतं ज्यात तुम्ही काय बी बियाणे ती जर पेरली गेली म्हणजे अगदी ती नैसर्गिक पद्धतीने पेरली जातात, त्याच्यासाठी थोडे एफर्ट्स घेतले तर नक्कीच तिथल्या लोकांना त्याचा मदत होतो आणि आपली एक निसर्गाबद्दलचं जे आपलं काय म्हणतो आपण की देणं लागतो निसर्गाचं ते थोडंफार आपण फेडू परतफेड त्याची करू शकतो.
हं. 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 हं.
आणि तिथं त्या डोंगरावरती ज्या वेळेला आम्ही लोकांचं राहणीमान बघितलं तर तिथं अतिशय सगळं म्हणजे खाणं पिणं अगदी निर्मळ आहे.
हं.
पाणी सुद्धा आधी तिथलं पिलं तर तुम्ही अगदी मिनरल वॉटरपेक्षा सुद्धा शुद्ध तिथलं पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे.
हं.
आणि तिथल्या लोकांना म्हणजे अगदी सामान्य माणसं आहेत ती, त्यांना आपल्याकडनं पैशाची अपेक्षा नाही आहे, फक्त एक थोडंसं कौतुक किंवा त्या लोकांच्या मध्ये जाऊन आपण राहतोय, त्यांच्याबरोबर त्यांच्या राहणीमानात राहतोय, हे त्यांना फार आपल्याबद्दलचं हे वाटतं, म्हणजे आपलेपणा वाटतो.
हं. हं. हं.
आणि मग तिथल्या मुलांना आपल्या पद्धतीनं आपण वह्या पुस्तकं ज्याची त्यांना खूप गरज आहे आणि त्याचं फार त्यांना महत्त्व आहे, अशा गोष्टी आपण त्यांना जर दिल्या तर नक्कीच एका बाजूनं आपण समाजाला मदत करतो. आणि ह्या समाजात राहतो म्हटल्यावरती समाजाचं थोडं आपण देणं लागतो आणि ते कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीनं जर आपल्याला देता आलं तर नक्कीच आपण त्या
हं.